असं नाही आहे, पूर्ण mumbai यामध्ये जी अनेक वर्षाची अस्वच्छता आहे ना, ती साफ करायची आहे आणि ती साफ करायला आम्ही प्राधान्य दिलेलं आहे. मी एवढंच सांगतो, यामध्ये मुंबईकरांचं आरोग्य जे आहे हे सुदृढ राहावं, प्रदूषणमुक्त mumbai व्हावी, स्वच्छ व्हावी, सुंदर व्हावी, निरोगी व्हावी, हे आमचं टार्गेट आहे, अजेंडा आहे. त्यामुळे कुणाला काय वाटतं यापेक्षा मुंबईकरांना काय वाटतं याला आमचं महत्त्व आहे.
सर, अनिल देशमुख यांनी एक दावा केला की सर अनिल देशमुख यांनी एक दावा केला की अ, भाजपचे एक नेते आमच्याकडे आले होते, चार मुद्द्यांचं त्यांनी प्रतिज्ञापत्र आणलं होतं, तेव्हाच त्यांची ऑफर स्वीकारली असेल तर महाविकास आघाडी सरकार हे तीन वर्षांपूर्वीच गेलं होतं, गेलं असतं.
नाही तर ते गेलं सरकार, त्याचं आता सरकार बरोबर सगळं गेलं, म्हणून तर आम्ही स्वच्छता करतोय. जी घाण अडीच वर्षात झाली आहे ती सफाई करतोय. काही लोक म्हणतात मुंबईची लूट होती आहे, परंतु mumbai महापालिकेच्या तिजोरीची, ज्या तिजोरीवर ज्यांनी दरोडा टाकला ते दरोडेखोर जर आम्हाला आरोप करत असतील तर ही जी काय स्वच्छता ही मुंबईकरांसाठी करतोय आम्ही. आणि त्यामुळे खरं म्हणजे हे डीप क्लीन जे आहे त्या विरोधकांना वाटतंय आपलं येणाऱ्या निवडणुकीमध्ये क्लीन स्वीप क्लीन स्वीप होऊ या भीतीने त्यांची भंबेरी उडालेली आहे. पण त्यांच्या आरोपांना आम्हाला उत्तर देण्याची आवश्यकता नाही, हे कामाने आम्ही उत्तर त्यांना देतोय.
साहेब, आदित्य ठाकरे यांच्या मतदारसंघात आज डीप क्लिनिंग मोहीम चालू आहे मुख्यमंत्री, काय
करू द्या, करू द्या.
ते म्हणतात की अडीच अडीच वर्षामध्ये घाण केली ती आम्ही साफ करतो, अशी
भविष्यामध्ये
mumbai पालिकेवर
नाही नाही बरोबर आहे,
टीका त्यांनी केली.
ज्यांनी दरोडा टाकला त्यांनाही साफ करणार आम्ही.
बरोबर आहे. त्यांना बोलू द्या. दोन हजार चोवीसला कोणती घाण साफ होते आणि कोण कचऱ्याच्या डब्यात जात आहे हे कळेल. आदित्य ठाकरे हे त्या विभागाचे कार्यक्षम आमदार आहेत, लोकप्रतिनिधी आहेत. वरळीची जनता त्या मतदारसंघाची त्यांच्या पाठीशी ठामपणे उभी आहे आणि आदित्य ठाकरेंना राज्याचे मुख्यमंत्री किती घाबरतात हे आपण पाहिले.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today eighteen news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.